आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळा इथून निघालेली बुद्ध जयंतीच्या निमित्तानं विशेष बुद्ध दर्शन धार्मिक धम्म सहल आज नागपूरच्या दिशेने जाताना केळझर या ठिकाणी आपली धम्मसहल पोहोचलेली आहे. केळझर येथील हे धम्मराजिक महाविहार, या विहारामध्ये सकाळपासून जवळपास 10 ते 12 गाड्या या ठिकाणी आपण बघत आहोत. बुद्धभूमी मावसाळ्यावरून सुद्धा या ठिकाणी बस आलेली आहे आणि संपूर्ण वेगवेगळ्या विभागातून मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय या विहाराच्या भव्य दिव्य पटांगणामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. वेगवेगळ्या गाड्यांचे वेगवेगळे किचन या ठिकाणी लागलेले आहेत. आपल्या या बुद्धभूमी मावसाळा इथून आलेली ही धार्मिक धम्मसहल, या धम्मसहलीचं हे किचन आपण बघतोय. आज या ठिकाणी भोजनामध्ये वांग्याची भाजी, भात, चपाती आहे आणि जवळजवळ स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आपण बघतोय ही भाजी, वांग्याची भाजी नेमकीच फोडणी दिलेली आहे, आता तयार होत आहे. आणि या ठिकाणी खूप छानशा अगदी घरगुती पद्धतीने पोळ्यांची व्यवस्था उपासकांसाठी या ठिकाणी आपण केलेली आहे. तर या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता विहारामध्ये वंदना सील ग्रहण करणार आहेत. हे बघत आहोत धम्मराजिक बुद्धविहार केळझर येथील, या केळझर येथील धम्मराजिक महाविहारामधील ही भव्य दिव्य सुंदर अशी भगवंताची ही मूर्ती आपल्याला या ठिकाणी स्थापित केलेली आपल्याला पाहावयास मिळते. या ठिकाणी अखिल भारतीय भिक्खू संघाचे संघानुशासक पूज्य भदंत सदानंदजी महास्थवीर यांचं हे महाविहार आहे, बुद्धविहार आहे. ही त्यांची प्रतिमा आपल्याला दिसते आहे. मागच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये भंतेंचं याच भूमीवरती निधन झालेलं हे भंते सदानंदजी महास्थवीर आहेत. या संपूर्ण परिसराची उभारणी भंतेजींनी केलेली आहे आणि भंतेजी गेले अनेक वर्ष अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष, संघानुशासक होते आणि त्यांनी या विहाराची निर्मिती केलेली आहे. धम्मराजिक महाविहार केळझर आणि या केळझर परिसरामध्ये सकाळपासून जवळपास 10 ते 12 गाड्या टुरिस्ट उपासकांच्या या ठिकाणी धार्मिक धम्म सहलीच्या या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी बाहेर आपण बघितलेलं आहे, आता वेगवेगळ्या गाड्यांचे वेगवेगळे किचन लागलेले आहेत. बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्म सहलीचे किचनसुद्धा आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि आजच्या भोजनामध्ये काय काय मेनू बनवलेला आहे ते पण आपण बघितलेलं आहे. तर हे सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत बघा. आता लगेचच या पवित्र महाविहारामध्ये, धम्मराजिक महाविहार केळझर या विहारामध्ये हे उपासक आता त्रिशरण, पंचशील, बुद्ध पूजापाठ, वंदना, त्रिरत्न वंदना या ठिकाणी ग्रहण करून आणि त्यानंतर या ठिकाणी सुंदर अशा भोजनाचा आस्वाद घेऊन नागपूरच्या दिशेने ही धम्मसहल रवाना होणार आहे. तेव्हा सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी विहारामध्ये बसलेले आपल्याला दिसत आहेत. तेव्हा आजच्या या मंगलमय प्रसंगी मी आदरणीय गवई सर आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका गवईताई यांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं. सकाळपासून 10-12 गाड्या आल्यात आणि प्रत्येक उपासकांनी या ठिकाणी सर्व अगरबत्त्या पेटवलेल्या आहेत आणि म्हणून इथे अगरबत्तीसुद्धा राहिलेली नाही आणि म्हणून या ठिकाणी गवई सर वंदन करून आपल्या जागेवर बसतील. त्याचप्रमाणे आदरणीय अवचार सर, अवचार सरांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण सुद्धा जोडीनं यावं, जोडीनं, आणि या ठिकाणी भगवंताच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. अवचार ताईचं या ठिकाणी त्याच पद्धतीने आदरणीय हिवाळे गुरुजी, हिवाळे सर यांना सुद्धा मी सूचना करतो, हिवाळे आईंना सुद्धा सूचना आहे की आपण सुद्धा या ठिकाणी स्टेजवरती विहारामध्ये येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी वंदन करावं. जालना जिल्ह्यामध्ये एक गाव आहे जांबवाडी आणि त्या जांबवाडीमध्ये मगरे कुटुंब, मगरे साहेबांनी ST महामंडळामध्ये जवळपास मला वाटतं 50-56 वर्ष ड्युटी केलेली आहे. ते रिटायर आहेत. त्यांनासुद्धा या ठिकाणी सूचना आहे की आपण समोर स्टेजवरती येऊन आपल्या हस्ते बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. जालन्याहून आलेले आमचे दाभाडे सर, दाभाडे साहेब यांना सुद्धा सूचना आहे, आपण जोडीने समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी वंदन करायचं आहे. आणि दुसरे जांभवाडीचे एक उपासक आहेत आमचे लांडगे परिवार, ज्यांनी या धम्मसहलीमध्ये सुरुवातीला त्यांनी 1-1.5 महिन्या अगोदर तिकीट बुकिंग केली. पहिलं तिकीट त्यांचं बुकिंग झालं होतं या धम्मसहलीमध्ये. असे आमचे लांडगे परिवार यांना सुद्धा सूचना आहे की आपण या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करायचं आहे.
आणि जवळजवळ देऊळगाव राजाचे जवळपास 20 महिला मंडळ या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आमच्या कासारेताई, मला नाव कोणाचं सांगता येणार नाही, परंतु दोघी तिघी महिला देऊळगाव राजाच्या वतीने या ठिकाणी आपण पूजन करण्यासाठी समोर यावं. तुपे साहेब, जालन्याहून आलेले आमचे तुपे साहेब, यांना सुद्धा सूचना आहे आणि तुपे आई यांना सुद्धा सूचना आहे की आपण समोर स्टेजवरती येऊन, आई, एक मिनिट, आई. चला. देऊळगाव राजाच्या वतीने सर्व महिला, सर्वांच्या महिलांच्या वतीने दोन तीन महिला समोर येतील, कारण आता प्रत्येकांच्या हातानं पूजा करणं शक्य नाही आहे. गरमीचे दिवस आहेत, ऊन तापते आहे आणि मला वाटतं बऱ्याच उपासकांना हा पंख्याची हवा पण लागत नाही आहे. आणि म्हणून फक्त देऊळगाव राजाच्या सर्व महिला मंडळाच्या वतीने, सर्वांच्या वतीने फक्त ह्या दोन तीन महिलांच्या हस्ते या ठिकाणी पूजन केल्या जाईल. त्यानंतर या ठिकाणी बुद्ध पूजापाठ, वंदना, त्रिरत्नवंदना आणि परित्राण आणि त्रिशरण पंचशील या ठिकाणी सर्वांना या पवित्र बुद्ध विहारामध्ये शील ग्रहण करण्यासाठी आपणा सर्वांना ही संधी उपलब्ध होत आहे. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील उपासकांच्या वतीने या ठिकाणी पूजन केलेलं आहे. सर्वांनी हात जोडावं. सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने, अगदी प्रसन्न मनानं या पवित्र बुद्ध विहारामध्ये आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यासाठी सर्वांनी ज्यांना शक्य असेल त्यांनी वंदनेच्या आसनामध्ये बसावं. ज्यांना शक्य नाही, गुडघ्याचा त्रास आहे, मांडी घालता येत नाही, त्यांनी साध्या आसनामध्ये बसलं तरी चालेल, परंतु छातीशी हात जोडून बसावं आणि म्हणावं, अरहं सम्मा संबुद्धो. आपला आवाज नाही आला, आवाज नाही आला. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारत्तयेन कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते.
Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā.